मस्क्युलर डिस्ट्रोफी या आजारानं बाधित असलेल्या रुग्णांचं आयुष्यमान सुधारावं यासाठी रोटरी क्लबमध्ये माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रोफी मुक्ती असोसिएशन या संस्थेची स्थापना करण्यात आली. यावेळी बाधित मुलांच्या पालकांचं प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर स्नेहल दत्त खाडे यांनी प्रबोधन केलं. मस्क्युलर डिस्ट्रोफी या गंभीर आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रोफी मुक्तीचा या संस्थेची स्थापना करण्यात आली. जगभरातील आधुनिक विज्ञानाला ज्या आजारावर अजून कोणताही खात्रीशीर उपचार सापडलेला नाही, अशा मस्क्युलर डिस्ट्रॉफी आजाराचे रुग्ण वाढतायत. पूर्वी एक लाख मुलांमागे एका मुलाला हा आजार असायचा, पण आता साडेतीन हजार मुलांमागे एक मुलगा या आजारानं त्रस्त आहे, अशी माहिती पल्लवी देशपांडे यांनी दिली. या आजाराचं निदान करण्यासाठी सी पी के ही रक्त तपासणी किंवा जनुक क्रिया तपासणी आवश्यक असते. त्याच्यासाठी मोठा खर्च असल्यानं सरकारनं अशा प्रकारची तपासणी मोफत करावी, अशी मागणी काही पालकांनी केली. यावेळी मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहदत्त खाडे यांनी मस्क्युलर डिस्ट्रॉफी आजाराबद्दल शास्त्रशुद्ध माहिती दिली. रोटरी क्लब ऑफ Kolhapur चे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ऐरावत यांनी या आजारासाठी हायड्रोथेरपी आणि फिजिओथेरपीचं महत्त्व सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मंगेश पेडमकर, उपाध्यक्ष विजय मोरे, विनायक कोरवी, निरंजन देशपांडे, स्वाती पाटील, संदीप शिंदे, पूनम चौगुले, दिलीप पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.